Republican Party of India Dehu Road व फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांच्या वतीने काल दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी मासुरकर कॉलनी किवळे येथे जन आक्रोश आंदोलन व रस्त्यावर ठिय्या आंदोलन करण्यात आले. मामुर्डी ते मासुरकर कॉलनी रस्त्यावरील सांगवडेकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहे. ते बुजवून त्या ठिकाणी ताबडतोब डांबरीकरण करावे. Masurkar colony Little Earth, Kunal Icon, Godrej, City One, Addresson व अर्बन या सोसायटीमध्ये सर्वच बिल्डिंगमध्ये कमी दाबाने पाणी येत असून पाण्याचे पाईपलाईन दुरुस्त करावी किंवा ते नवीन टाकावी. सोसायटीमधील कचरा नियमितपणे उचलावा. प्रमुख रस्ता खराब करणाऱ्या बिल्डर व आर एम सी प्लॅन्ट मालक यांच्याकडून खराब झालेला रस्ता दुरुस्त करून घ्यावा. आजूबाजूला मोठ्या प्रमाणात बिल्डिंगचे काम चालू आहे. त्या बिल्डिंगचे काम पावसाळा संपेपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात थांबवावे व त्यांना पाण्याचे नवीन कनेक्शन देऊ नये, अशा या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या होत्या.
आरएमसी प्लांट बंद, आरएमसी प्लांट बंद, आरएमसी प्लांट बंद, रस्ता डांबरीकरण, रस्ता डांबरीकरण, आरएमसी प्लांट बंद, आरएमसी प्लांट बंद. कोण म्हणते होत नाही? कोण म्हणते होत नाही? अ, नमस्कार. Republican Party of India Vikasnagar Kiwale, त्याचप्रमाणे राजेंद्र तरस सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हे आजचं आंदोलन आहे. खऱ्या अर्थानं लोकांचा सामाजिक प्रश्न आहे. कोण काय आंदोलन करते अ, त्याला महत्व नाही, लोकांचे प्रश्न सोडवणे हे प्रामुख्याने महत्वाचं आहे. महानगरपालिका निवडणूक येत्या चार महिन्यावर अ, आल्यामुळे हे आंदोलन नाही आहे. आम्ही जेव्हा आंदोलन करतो ते लोकांच्या मूळ समस्यासाठी आंदोलन करतोय आणि आजपर्यंतचं माझं जे रेकॉर्ड आहे हे लोकांच्या आंदोलनात अ, लोकांच्या भल्यासाठी आहे आणि लोकांच्या कल्याणासाठी आहे. मी एक महिन्यापूर्वी माझे भाचे नवनाथ करमारे अ, त्या सोसायटीमध्ये आलो होतो अ, एका कार्यक्रमानिमित्त. तेव्हा त्यांनी ह्या रस्त्याची कंडिशन सांगितल्यानंतर आम्हाला पूर्वी आम्ही आंदोलन करतो पलीकडच्या साईडला, पण हे समस्या मला माहित नव्हती. हे मी प्रा- प्रामुख्याने माझी स्वतःची चूक अ, मान्य करतो का हे समस्या मला मा- माहित नव्हती. पण ते समस्या माहिती पडल्यानंतर एक महिन्याच्या आतमध्ये आम्ही पत्रव्यवहार केला आणि पत्रव्यवहार केल्यानंतर हे आजचं आंदोलन या ठिकाणी ठरलेलं आहे. पण जरांगे पाटील हा हे आंदोलन मासुळकर कॉलनी, लिटिल अर्थ आणि आजूबाजूचे ज्या सोसायटी आहे ह्या सोसायटीच्या वतीनं हे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या रस्त्याची जर तुम्ही कंडिशन जर बघितली, या रस्त्यामध्ये चालणं मुश्किल आहे. साधं गाडी सो आपलं अं, गाडी सोडा, पायी जर गेला माणूस तरी पायी जा- जाऊ शकत नाही. या ठिकाणी लोकांनी मोठ्या अं, स्वप्न मोठे स्वप्न बघून फ्लॅट घेतलेले आहे.
लाखो रुपये खर्च करून फ्लॅट घेतलेला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका म्हणते मला गौंजे पाहिजे. अरे तुम्ही ह्या सोसायटीचाच विकास करू शकत नाही तर गौंजेचा काय विकास करणार आहे? प्रभाग क्रमांक सोळा मध्ये सत्तावीस वर्ष झाले साधी मुतारी बांधू शकले नाही, रस्ते दुरुस्त करू शकले नाही, तर तुम्ही काय गौंजेचा काय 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 करणार विकास आहे? आमचाच नाही केला विकास. सोसायटी ह्या जुन्या आहेत, या आजच्या सोसायटी नाही आहे. या ठिकाणी दोन आरएमसी चे प्लॅन आहे. आम्ही त्यांना सांगितलं की आरएमसी चे प्लॅन बंद करा. आम्ही महानगरपालिकेची अडचण समजू शकतो, आंदोलन करते आहोत. या देवरोड पोलीस स्टेशनचे सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रमजी बनसोडे साहेबांच्या कॅबिनमध्ये दिलीपरावजी कडलक माझी आणि अजय जी बकारे यांची मिटिंग झाली. साहेबांना मी प्रामुख्याने एक मागणी केली, याच्यावरचा कायमस्वरूपीचा तोडगा काढायचा. माझे सहकारी नगरपालिकेचे अधिकारी सन्माननीय संदीपजी खोत साहेबांनी जेव्हा निवेदन दिलं, त्यांना भेटलो, त्यांनी सांगितलं की साहेब ठीक आहे, आम्ही हा रस्ता चांगला करू, पण ह्या रस्त्यावर वारंवार असेल तर प्रकार घडत असेल तर काय करणार तुम्ही? तर त्यांना सांगितलं आमचं काय पाहिजे सहकार्य, त्यांनी सांगितलं आरएमसीचे प्लॅन हे पावसाळा जाईपर्यंत काही प्रमाणात बंद झाले पाहिजे. मी देवरोड पोलीस स्टेशनची आज इज्जत केली, कारण का हा रस्ता अडवणार होतो. या रस्त्याच्या चिखलामध्ये बसून ह्या लोकांना जो त्रास होतो ना, तो अधिकाऱ्यांना त्रास केला असता, पोलिसांना त्रास केला असता, संपूर्ण चिखल अंगावर घेतलं असतं. पण आज देवरोड पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रमजी बनसोडे साहेबांच्या विनंतीला मान दिला. जरांगे पाटलांचं आंदोलन आहे, ते आमच्या मराठा बांधवांसाठी आंदोलन आहे. आम्ही त्याच्यामुळे एक पाऊल पाठीमागे घेतला आणि साहेबांना सांगितलं की आम्ही सोसायटीच्या साईडला थांबतोय, तुम्ही अधिकारी उद्या या ठिकाणी अधिकारी आलेले आहेत. प्रामुख्याने हा रस्ता कायमस्वरूपी डांबरीकरण असला पाहिजे. या रस्त्यावर जाणारे जे वाहतूक आहे ते आरएमसी जे प्लांट आहे, ठीक आहे, त्या आरएमसी प्लांट पाहिजे, पण पावसाळ्यामध्ये जर चार आठ दिवस बंद राहिले किंवा जर जर मार्ग बदलला तर हा रस्ता खराब होणार नाही. तर येत्या आठ दिवसाच्या आतमध्ये मुदत देतो मी, येत्या आठ दिवसाच्या आतमध्ये हे दोन्ही प्लांट बंद बंद पाहिजे, नाहीतर ह्या दोन्ही प्लांटवर आंदोलन करणार आहे मी. आणि त्याचप्रमाणे या सोसायट्या एक साईडला असल्यामुळे दुर्लक्ष होते. आता या ठिकाणी कचरा जो कचऱ्याच्या संदर्भातला आहे त्या कचऱ्याच्या संदर्भामधला आरोग्य खातं हे निष्काळजीपणा करते की त्या त्या ठिकाणचा कचरा उचलला जात नाही. पवना पवना नदी या ठिकाणी आहे आणि पाण्याच्या समस्या ह्या सोसायटीला हे होते. शेजारी फार मोठ्या बिल्डिंगचे कामं चालू आहेत. आमचं म्हणणं बिल्डिंगचं बंद करा किंवा काय करा असं नाही आहे, पण जोपर्यंत इथल्या जुन्या लोकांचं सोल्युशन निघत नाही किंवा ह्या जुन्या जुन्या लोकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत काही दिवस तुम्ही थांबा ना. आज सोसायट्यामध्ये पाणी कमी दाबाने येते, त्याच्यावर तुम्ही इलाज करा, तुमची पाईपलाईन बदला, पवना नदीमधून हे हे करा, सप्लाय घ्या. या ठिकाणच्या चार पाच समस्या आहेत. अत्यंत दुर्लक्षित भाग मासुळकर कॉलनीचा मी आज महिन्यापासून इथला अभ्यास करतो. अत्यंत दुर्लक्षित भाग, या सोसायटीच्या लोकांची मी माफी मागतो. आमच्यासारखे जर सामाजिक कार्यकर्ते तुम्हाला न्याय देऊ शकत नसेल तर आमच्या जीवनामध्ये काही अर्थ नाही आहे. कारण का सोसायटी तुम्ही चांगले स्वप्न बघून महानगरपालिकेत तिथं आलेले आहे.
लाखो रुपयाचे फ्लॅट घेतले त्यांनी, चांगले नगरपालिका सुविधा दिली म्हणून, पण हे भिकारचोट नगरपालिका आशिया खंडात नंबर दोन ची नगरपालिका स्वतःला मानतात आणि इथं आर्थिक बजेट नाहीये. मी खोत साहेब तुमच्यावर टीका करणार नाही, मी आपल्या अधिकाऱ्यांना काही बोलणार नाही, पण या ठिकाणचं किवळे गावचं बजेट हे शून्य केलेलं आहे. मी महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या घरावर आंदोलन करणार आहे. त्या किवळेचं बजेट शून्य केलं होतं. प्रभाग क्रमांक सोळाला कुठल्याही प्रकारचं बजेट दिलेलं नाही आहे. तुम्ही फक्त आता लोकांसोबत खोत साहेब लोकांच्या समस्या ऐकून घ्या. इलाज काय करायचा तो आमच्याकडे आहे, पण तुम्ही लोकांचं दुखणं ऐकून घ्या. हे जे सोल्युशन चालू आहे कच्च्या स्वरूपाचं हे करणं हे याच्यावर सोल्युशन नाही आहे. तुम्ही आज करणार आहे आरएमसीचे प्लॅन थांबू शकता का तुम्ही? आता गाड्या दहा बारा गाड्या झाल्या का हे पूर्ण निघून जाणार. आणि त्याच्यात दुसरी गोष्ट तुम्हाला मी आवर्जून सांगतो, महानगरपालिकेला आम्ही लोक टॅक्स भरतो, त्याच्यामुळे कोणी खाजगी माणूस येणार, चार गाड्या इथं टाकणार, प्लेन करणार, असलं काम याच्यानंतर करू नका, नाही तुम्ही महानगरपालिकेवर गुन्हे दाखल कराल. आम्हाला परमनंट सोल्युशन पाहिजे, परमनंट तात्पुरत्या स्वरूपाचं सोल्युशन नाही नाही पाहिजे. आरएमसी प्लॅन बंद करण्यासंदर्भामध्ये उद्या जर जरांगे पाटलांचं यशस्वी आंदोलन झालं तर उद्याच दुपारी आपण पी I साहेबांच्या सोबत महानगरपालिका अधिकारी, सोसायटीचे अधिकारी आणि आपण पी I साहेबांची कॉमन मीटिंग आणि आरएमसी प्लॅन वाल्यांची पण कॉमन मीटिंग एकत्र बसून आरएमसी प्लॅन पावसाळा जाईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपाचे बंद करायचे. आणि पावसाळा जसा संपला, पाऊस जसा कमी झाला तर हे हे मला नको आहे, त्याच्यावर कायमस्वरूपी डांबरीकरण करा. याचं सोल्युशन आपल्याला काढणं गरजेचं आहे, कारण का ह्या लोकांची चुकी नाही आहे. एक एक माणसानं साठ साठ सत्तर सत्तर लाख रुपये घेऊन फ्लॅट बुक बुक केलेले आहे, त्यांची चुकी नाही. चुकी आमच्यासारख्याची आहे, चुकी आपली आहे साहेब. आपण याचं यांचं ऐकून घ्या घ्यायला पाहिजे.
मी किशोर जगन्नाथ गुरव, राहणार कुंजबन सोसायटी. या ठिकाणी या माध्यमातून माध्यमातून मी विनंती करत आहे प्रशासनाला की या ठिकाणी हा ज्या रस्त्याची अवस्था त्यांनी पाहावी. पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही आशिया खंडातली एक नंबर पालिका म्हणून म्हटली जाते, परंतु त्या महानगरपालिकेच्या अंतर्गत आलेला हा जो विभाग आहे त्या विभागाची ही रस्त्याची जी अवस्था आहे ती त्या विरुद्धाला शोभणारी आहे का? आज जर आपण पाहिलं इथे तर लहान मुलांना, आमच्यासारख्या वयस्कर लोकांना या रस्त्यावरनं चालता सुद्धा येत नाहीये. अनेक जी मुलं आहेत जे बाईकवर जाणारी ती बा या ठिकाणी जे हे आहेत आपले छोट्या छोट्या किड जी आहेत बालमंदिर त्यांना सोडायला जातात, ते घसरून पडत आहेत या ठिकाणी. या दोन या महिन्याभरात जवळजवळ अनेक चार पाच सहा स्त्रिया, काही मुलं ही घसरून पडलेली आहेत. तर प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि हा रस्ता चांगला कायमस्वरूपी कसा होईल यासाठी नियोजन करून हा रस्ता पूर्णपणे कायमस्वरूपी करावा. त्याचप्रमाणे जे आर एम सी प्लांट आहेत त्याच्यामुळे हा रस्ता सातत्याने खराब होतोय, ते आर एम सी प्लांट जे आहेत ते बंद करण्याबाबतची भूमिका एक घ्यावी अशी प्रशासनाला आमची विनंती आहे.
मी नवनाथ दगडू करणारे, या सोसायटीत मी राहणारा रहिवासी आहे. बिल्डरने आम्हाला साठ लाखाला फ्लॅट दिला, रोड वीस फूट म्हणून, पण हा वीस फूट नाहीये. आणि विषय म्हणजे एवढा त्रास आहे, चिखल, कचरा, पाण्याचा प्रॉब्लेम. उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं. एवढी नदी नदी पाचशे मीटर असून आम्हाला दिवसाड पाण्याचा प्रॉब्लेम आहे, दिवसाड पाणी. हा, आणि एवढ्या चिखलात आम्हाला जावं लागतंय. हा, याचा डबल रस्ता व्हायला पाहिजे. आमचा हाच प्रॉब्लेम आहे. नाही तर एक तर नगरपालिकेने आम्हाला टॅक्स माफ करावा जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत, म्हणजे आमचा समस्या प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तेवढ्या पैशात आम्ही करू शकतो, पालिकेची काही गरज नाहीये या गोष्टीसाठी आम्हाला. एवढेच आमच्या सोसायटीत आहेत लोक आणि आमचं गाव. नगरपालिका पस्तीस वर्ष तीस वर्ष झाले येऊन मामुर्डी गावात, अजून रोडचा प्रॉब्लेम तोच आहे. आणि यांनी जे सँक्शन जे दिलंय ते कमीत कमी चाळीस फूट वीस फुटावं पाहिजे. हे इथं आहे नाही कुठूनही. मला या लोकांनी बाहेर काढून दाखव. हायवेला ऍक्सेस एकही नाहीये. हे वापरतात, एक्सप्रेस हायवेचा वापरतात, तर तो प्रॉपर नगरपालिकेने दिला पाहिजे रोड आम्हाला. तुम्ही बघू शकता हे किती गाड्या जातात आर एम सीच्या. हा, इथे शाळा जवळ आहे, आजूबाजूला लहान मुलं येतात, हा वयस्कर माणसं आहे आमची. त्याच्यात काल दोन जण पडले, एकाच्या हात फ्रॅक्चर आहे, लहान मुलगा. हा, लेडीजचा प्रॉब्लेम आहे. ब्रिज खाली गाड्या एवढं पाणी असते पाच पाच फूट. पाऊस काळात तर एवढा प्रॉब्लेम आहे आम्हाला. आणि उन्हाळ्यामध्ये तर एवढा धुळीचा त्रास आहे की आम्हाला मास्क लावूनच चालावं लागतंय. ते जरा नगरपालिकेने लक्ष द्यावं.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.